हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळची जी कामं असतात, टिफिन वगैरे सगळी कामं आटोपली आहेत आणि किचन ओटा फक्त क्लीन करायचा बाकी आहे. त्याच्या आधी मी माझी आंघोळ आटोपली आणि आज म्हटलं थोडंसं फ्रेश होऊयात. नेहमीचंच असतं हे स्किन केअर रुटीन. तर पहिल्यांदा मॉइश्चरायझर अप्लाय करते आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन चेहऱ्यावर लावते. चेहऱ्यावर सनस्क्रीन लावणं आणि मॉइश्चरायझर लावणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. गरमी असो किंवा थंडी असो, सनस्क्रीन हे लावायलाच पाहिजे. तर तुम्ही बघताय माझ्या स्किनवर म्हणजे आत्ता पिंपल्स थोडे डाग कमी झालेले आहेत. तर त्याच्यासाठी मी काय केले ते मी तुम्हाला नक् नक्की लवकरच घेऊन येणार आहे की नक्की काय केलं, कारण सुरुवातीला मला खूप पिंपल आलेले मध्ये मध्ये आणि त्याचे कारणं काय होती आणि त्या डागांसाठी मी काय उपाय केले ते पण सांगेन. तर आता बघा, हे बघा सगळं प्लकिंग वगैरे माझं खूप वाढलेलं आहे. स्वतःला येत असून सुद्धा करायला वेळ भेटत नाहीये. वेळ भेटतो म्हणू शकतो आपण, वेळ भेटतोय मला, पण माझ्या लक्षातच राहत नाहीये करायचं. पण आता जायचं आहे गावाला, तर गावाला गेल्यावर मला भेटणार नाहीये करायला लवकर, तर आता ते करायचंय. तर मी तुम्हाला हे दाखवते की मी कोणतं सनस्क्रीन वापरते. ते सनबॅन असं नाव आहे त्याचं आणि ते सनस्क्रीन मी वापरते. आता सकाळचं झालेलं आटोपलं, म्हटलं आता माझं पण आटोपलंय, तर म्हटलं चला आता देवाच्या देवपूजेला लागूयात. तर ही देवासाठी मी फुलं घेऊन येते. तर आता ही गुलाबाची आज आणलेली आहेत. कायम शेवंती वगैरे असं काही काही वेगळं आणते, कधी व्हाईट आणते, कधी येलो कलरमध्ये आणते, कधी फुलं अशी गुलाबाची घेऊन येते. तर आता हे कितीला आहे पॅकेट, तर हे आहे एकशे तीस रुपयाचं पॅकेट आहे फुलांचं, जे आम्हाला इथून भेटतं. आणि कसं लांब लांब कुठेही जा, लांब जरी एक आहे एक शॉप फुलांचं, तिथं जरी घेतलं ना तरी ते आम्हाला तेवढ्यालाच भेटतं आणि इकडून जरी घेतलं तरी आम्हाला ते तेवढ्यालाच भेटतं. एवढंच की तिकडे जी शेवंतीची फुलं भेटतात, जे लांबून भेटतं ते फुलांसाठी स्पेशल आहे, तर तिथं तिथली फुलं जरा फुलं टिकतात म्हणून तिथलं जरा बरं वाटतं, पण रोज रोज जाणं शक्य नसतं म्हणून तिथून काय आणत नाही. आणि आता बघा झालं पूजा वगैरे सगळी आटोपली आणि आमच्या चिवड्याला लागली होती भूक. म्हटलं त्याचं सकाळचं जेवण झालेलं आहे, पण मुलांना मध्ये मध्ये स्नॅक्स द्यावा लागतो. तसंच मी त्याला ॲपल दिलेलं आहे कट करून. तर त्याची खाण्याची पद्धत बघा कशी आहे. त्याला अगोदर अशी नव्हती, पण आता सवय लागलेली आहे. कशी लागलेली आहे काही माहिती नाहीये. त्याला व्यवस्थित ॲपलचे स्लाइस करून दिलेले आहेत, पण त्यांनी डिशमध्ये दिलेले सगळे स्लाइस सगळे हातामध्ये घेतलेत आणि तो घेऊन फिरतोय. मी मागते तरी मला देत नाहीये तो. आणि स्लाइस खाण्याची पद्धत कशी आहे बघा, हे याची सगळे तुकडे तुकडे असतात ना, छोटे छोटे तुकडे सगळे करायचे, तेवढेच खायचे. बाकी हे राहिलेले सगळे हे कुणासाठी आहे, तर ते सगळं माझ्यासाठी आहे, ते सगळं मी खाणार, असं त्याचं खाण्याची पद्धत आहे. पण मी म्हणते जाऊ देत, तेवढं तरी खातो म्हणून मी आपलं करून देते, पण प्रयत्न करते की त्यानं सगळ्यात जास्त खावं असं. तर तुम्हाला मी आता संध्याकाळी काल आलो होतो नंतर शॉपिंग काही दाखवली नाही, तर ती दाखवते मी काय काय केली.
आता तुम्हाला माहितीच आहे, मी खूप दिवसपासून शूज शूज घ्यायचा आहे, शूज घ्यायचा आहे माझा चाललेला आहे. तर आता मी फायनली शूज घेतलेला आहे जो की मला खूप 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 आवडलेला आहे. आणि झालं काय माहितीये का, काल हा शूजच आवडलेला आम्हाला आणि किती वेळ त्याला मागत होतो शूज हा दाखवा, पण माझ्या नंबरचा नव्हता, सदतीस नंबर होता आणि तो काय दाखवतच नव्हता, नाहीच अवेलेबल बोलत होता. नंतर परत आम्ही एवढा तिथं पसारा केला म्हणून सांगू तुम्हाला, म्हणजे सगळे शूज चेक करत चेक करत कुठेच भेटत नव्हते आणि तेवढा पसारा झाला. तो शेवटी विचारायला आला की तुम्हाला कुठला शूज हवाय आणि किती नंबरचा हवाय. त्याने विचारलं, ते सांगितलं, त्याला लगेच भेटला शूज. तर असा मी शूज घेतलेला आहे आणि तो मला टू पॉईंट फाईव्ह रियालला म्हणजेच म्हणू शकतो आपण पाचशे रुपयाला बसलेला आहे, जे की मला वाटतं खूप रिझनेबल रेट आहे आणि खूप कम्फर्टेबल पण आहे. त्याच्याबरोबर शरूला पण शूज घ्यायचाच होता लाईटवाला आणि त्याची साईज पण चांगली भेटली इथं, म्हणून तो पण घेतला आणि छान होता, कम्फर्टेबल त्याला पण होता, इलास्टिक वगैरे. आणि कसं पुढचे जे असतात ना ते स्ट्रिप्स असलेलं बरं पडतं, जेणेकरून लेस लावायला खूप अवघड पडतं. हे चांगलं वाटतं म्हणून मला माझ्यासाठी शरूसाठी सेम घेतलेलं आहे. तर ह्याची प्राइस होती फोर रियाल, म्हणजे ह्याचे आठशे रुपयाचे त्याचे शूज होते. तर असं एवढे महागाचे त्याचे शूज आणि माझे शूज तुम्ही बघितले, स्वस्त होते छान अगदी. आणि त्याच्याबरोबरच मला लिपस्टिक पण हव्या होत्या, खूप दिवस झाला शोधते, पण काय होतंय माहितीये का की मी घ्यायला गेले की शरूचा एवढा गोंधळ असतो की मला नीट बघताच येत नव्हतं. काल जरा वेळ भेटला म्हणून मग घेऊन टाकल्या. तर इकडं हा ब्रँड कुठला आहे तो तुम्हाला मी दाखवला. हा ब्रँडचा या अशा प्रकारच्या मी दोन लिपस्टिक घेतलेल्या, मॅट लिपस्टिक होत्या पण थोड्याशा स्टिकी आहेत, त्यामुळे मला फारशा काय आवडल्या नाहीत, पण आता काम चलावूसाठी होऊन जाऊ शकतं. संध्याकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत, म्हटलं स्वयंपाकाला लागावं आता. मग स्वयंपाकाला लागले आणि कसं थोडंसं लवकरच लागावं लागतं खरं तर, पण आज उशिरा लागले कारण काय होतंय शरूने जरा गोंधळ केलता, त्याच्यामुळं मग त्याला आंघोळ वगैरे घातली. आणि काय खराब केलेलं असलं की पहिला आंघोळ घातली तर बरं वाटतं, नुसतं पुसून घ्यायचं मला ते बरं नाही वाटत, म्हणून त्याला पहिल्यांदा आंघोळ वगैरे घातली, त्याचे पूर्ण त्याला क्लीन केला, त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले, त्याच्यामुळे मला जरा वेळ झाला. मग आता इकडे ना मी भेंडीची भाजी फोडणीला टाकते बरं का, आणि माझ्याकडे केलेला होता खरडा, मग मला त्या भेंडीच्या भाजीत टाकायचा असा माझा काहीतरी प्लॅन ठरला होता. आणि ते झालं काय की खरडा मला थोडासा वास येतोय असं दिसलं, म्हणून मग भेंडीची भाजी ना शरूसाठी म्हणून मी मिठाचीच केली आणि विषय सोडून दिला, म्हटलं जाऊ दे. आणि मला खरडा खूप खावासा वाटत होता, म्हटलं आता काय करू, पण पालकाची भाजी शिल्लक होती म्हणून मग पालक बनवावा असा विचार केलता. पण नंतर बघितलं पालकाची भाजी पण नासलेली होती बरीचशी आणि त्याच्यामध्ये चारच पानं शिल्लक होती. मग आता त्याचं करणार काय, तर ते चार पानं ठेवलेली आणि पालकाची भाजी करायची म्हणून मी मुगाची डाळ पण भिजत घातली होती. आणि ह्या सगळ्यांचा आता विचार माझ्या डोक्यात होता की मी आता ह्या सगळ्याचं करू काय, कारण मला मुगाची डाळ पण खराब करून द्यायची नव्हती. आणि ते चार पानं पालक पण असा फेकून देऊ वाटत नव्हता, काहीतरी करायचा असा डोक्यात विचार चालू होता. पण इकडे तांदळाचं पीठ ना मी भिजवून ठेवलं होतं, म्हटलं थोडंसं मळून घ्यावं, अगोदर भाकऱ्या करून घ्याव्यात, जेणेकरून काय होतं की परत भाजी वगैरे फोडणीला टाकायला काही जास्त वेळ लागत नाही. तर इकडे छोल्यांची भाजी केलेली आहे, म्हणजे हरभरा म्हणू शकतो आपण. आणि भाजी वेगळ्या पद्धतीने केली पण एवढी छान झालती ना, तुम्हाला मी त्याची नक्की रेसिपी शेअर करणार म्हणजे करणार, कारण मलाच एवढी आवडली ना, आजपर्यंत मला माझी एवढी भाजी कुठली आवडली नाही तेवढी ही भाजी आवडली ना, आम्हाला दोघांना पण आवडली, शरूने खाल्ली. तर ही होती शरूची मिठाची भेंडी. आणि आणखी एक मी एकदम सिक्रेट छान केलेलं आहे, ते म्हणजे पालकाची भाजीचा काहीतरी यूज करून नवीन काहीतरी बनवलंय, तो म्हणजे पालकाचा खरडा. आता ही रेसिपी मला माहिती नव्हतं की एवढी छान बनेल, म्हटलं तुम्हाला दाखवावं की नको, पण मी नेक्स्ट टाइम तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवणार आहे, पालकाचा खरडा कसा बनवायचा. तर इतका सोपा आणि एवढा छान स्वादिष्ट ना, एक नंबर झाला होता आणि एवढा टेस्टला छान लागत होता ना, भाकरी बरोबर अगदी अप्रतिम म्हणू शकता तुम्ही, लय भारी झालेला. तर तुम्हाला मी सांगणारच आहे त्याची रेसिपी, पण बघूयात आत्ता तर जमणार नाही, पण गावावरून आल्यानंतर मी ती रेसिपी दाखवेन. नेहमीच तुम्हाला किचन कट्टा मी असा अस्ताव्यस्त किंवा खरकटा दिसतो किंवा खराब दिसतो, म्हटलं चला आज किचन कट्टा छान क्लीन केलेला पण दाखवूया. तर असा क्लीन केल्यानंतर माझा किचनचा सुंदर असा व्ह्यू दिसतो, जेणेकरून आपल्याला पण बघा असा सुंदर व्ह्यू असला की काम करायलाही खूप बरं वाटतं. किचन ओटा आवरलाय, किचन मधली सगळी कामं संपलेली आहेत माझी. आणि आता मी चाललेले ते म्हणजे मला उद्याच्या डब्याची यांची तयारी करायची आहे, गवारी सोलून ठेवायची आहे, यांना आवडत होती म्हणून त्यांनी मला आणायला लावली होती गवारी. आणि आता मी सोलत बसले, आता मी सोलत बसले, शरूचे बाबा तिकडं त्यांचं काम करतायत रूम मध्ये, त्यामुळे शरू माझ्यासोबतच असणार आहे, त्यामुळे त्याचे बघा अशी मस्ती चालू आहे. आणि त्याला जर ती नाही करून दिली तर तो मला एकही शेंग त्यातली सोलून देणार नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं तुला काय करायची ती मस्ती कर, मी माझं काम करते. अशा पद्धतीनं मी माझं पण काम चालू ठेवलं आणि त्यालाही त्याचं त्याचं करून दिलं. आणि आम्ही दोघं मिळून अशा पद्धतीने गवारी सोलतोय. तर गवारी सोलत सोलत मी असं आपलं सगळ्यांचंच असं असतं बघा, भाज्या निवडत असताना आपल्याला समोर टीव्ही हा लागतो, काय करणार ना टाइमपास. तर आवडतं मला पण अशा भाज्या निवडत निवडत टीव्ही बघायला, आणि त्यात शरू असतोच, त्याच्यामुळं ते पण एक एंटरटेनमेंट आमची आहेच वेगळी, तर तर ते एक होऊन जातं. तर आता छान गवारी निवडते, खूप दिवसातून गवारी खाणार आहे उद्या आम्ही. उद्या म्हणजे परवाच्या दिवशी सकाळी यांना डब्याला करायचा असा विचार करते, कारण सुकी भाजी असं जास्त काही नाहीये, कारण या आठवड्यात आम्ही भाजीपाला काही जास्त भरलेला नाहीये, कारण परत खराब होऊन जातो. त्यामुळे जेवढं लागेल तेवढंच अगदीच पुरेसं आणलेलं आहे. लास्ट वीक मधलाच म्हणू शकतो आपण भाजीपाला आम्ही वापरतोय. या वीक मध्ये असा भाजी वगैरे काही भरली नाही, आणि हे लास्ट वीक मध्येच गवारी आणली होती, पण काय करायची झाली नव्हती. म्हटलं आता करून टाकावी पटकन यांना, नाहीतर ती खराब होऊन जाईल. थोडी थोडीशी साईडनं साईडनं बुरशी लागायला लागल्यासारखी झालेली होती, म्हणून एकदम व्यवस्थित साफ करून घेतली. आणि नंतर म्हटलं आता गवारी साफ करायला घेऊयात.
तर आता आजची भाजी तर उद्याची परवाची भाजी ही ठरली, पण अजून दोन दिवसाचा भाजीचा टेन्शन आहे, कारण भाजीपाला नसेल तर काय करायचं भाजीला, सारखा प्रश्न पडलेला असतो. एक वेळ संध्याकाळची भाजी काही करता येते, काही होऊन जातं, पण डब्याला द्यायचा असेल तर खूप विचार करायला लागतो की आज काय करू, उद्या काय करू, कारण वेगळ्या वेगळ्या व्हरायटी पण हव्या असतात. आणि त्यात भाजी ही करू का असं विचारलं पहिल्यांदा नाकं मुरडलेले असतात. तर असं चालूच असतं बघा. आणि अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी स्वयंपाक माझा आटपून घेतलाय, शरूच्या बाबांचंही काम झालेलं आहे. आता ते आले तर त्याच्याबरोबर त्यांना खेळायचं आहे, म्हणजे त्याचाच खूप हट्ट चाललाय की मला गाडीवर फिरवा. तर आता शरूचे बाबा आणि शरू मस्तपैकी खेळतील, त्यानंतर आम्ही छान जेवण करू. तर चला मग मंडळी, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ पाहत राहा, खुश राहा, मजेत राहा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.